अरे अटक करा, अटक करा, मनोहर भिडेला अटक करा. अरे मनुवादी किडे, मनोहर भिडे, मनुवादी किडे, मनोहर भिडे, अरे अटक करा, अटक करा. मनोहर भिडेला.
मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकीय गुरु मनोहर भिडे नावाचे एक विकृत गृहस्थ मागची 10 वर्षे या राज्यामध्ये स्त्री द्वेष, मुलींचा द्वेष आणि धार्मिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात.
कॅमेरा.
ज्या मनोहर भिडेंच्या सांगलीतल्या बागेतले आंबे खाल्ले की महिलांना मुलं जन्माला येतात, मुली जन्माला येत नाहीत, अशा प्रकारचा एक जावई शोध मागच्या 4 वर्षापासून जे मनोहर भिडे या राज्याला आणि देशाला सांगतात, ते मनोहर भिडे मनुसंस्कृतीचं आचरण करण्याकरता म्हणून स्मृती राज्य आणि केंद्राच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये अंमलात आणण्याकरता सातत्याने महिलांच्या विरोधात चुकीची टिप्पणी करतात. सातत्याने महिलांनी मुलींनी जीन्स नाही घातली पाहिजे, टी शर्ट घातला नाही पाहिजे, टॉप नाही घातले पाहिजे. आणि आता त्याच्या पलीकडे जाऊन ज्या मुली, ज्या महिला पंजाबी ड्रेसेस घालतात, ज्या नाही का सलवार कुर्ता घालतात, त्या हिंदू धर्मातल्या नाहीत किंवा हिंदू धर्माची संस्कृती जतन करण्यासाठी योग्य नाही, अशा प्रकारचा एक घाणेरडा शोध नाही का या मनोहर भिडेंनी लावलाय. पुण्यातली जी वारी देशात आणि विदेशामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या खूप नाही का पवित्र आहे, त्या वारीमध्ये येऊन त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून अशा प्रकारचं वाक्य उच्चारून एक प्रकारे महिलांचा आणि समस्त मुलींचा, म्हणजे त्या पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या, समस्त विश्वातल्या मुलींचा, महिलांचा अपमान केलेला आहे. एकूणच मनुस्मृतीमध्ये महिलांना पडद्याच्या मागे ठेवणे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे आणि महिला आणि मुली उपभोग्य वस्तू आहे अशा प्रकारचा इतिहासाचा दाखला पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न जे मनोहर भिडे करतात, त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन केले. आम्ही या मनोहर भिडेचा धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो आणि या मनोहर भिडेला राज्य सरकारने त्वरित अटक करावी अशी मागणी करतो.
दादा दरवर्षी तलवाऱ्या काढून, दादा दरवर्षी तलवाऱ्या काढून आहे ना तो असतो.
अटक करण्याची मागणी.
एक प्रकारे राज्य सरकारला आणि नका देशाच्या सरकारला ते हटकं सरकार आहे म्हणून ते नका या ठिकाणी उपयोगित करतात. कुठेतरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जे मागच्या काळात शब्द दिलेला आहे मनुस्मृतीचा आणि महिलांना मनुस्मृती आचरणात आणून महिलांना एकूणच 4 भिंतीच्या आतमध्ये ठेवण्याचा तो शब्द पाळला जावा म्हणून ते या दोन्ही सरकारला हंडगा म्हणतात. एक प्रकारे तलवारी आणि भाले घेऊन या राज्यामध्ये फिरून किंवा जाहीर प्रतिनिधी फिरून इतर धर्माच्या लोकांवर धाक बसवण्याचा आदेश हे मनोहर भिडे देतात. म्हणून ह्या मनोहर भिडेची जागा ही सांगलीत किंवा महाराष्ट्रात नसून तुरुंगात आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे.
वारीमध्ये दरवर्षी भिडे तलवारी घेऊन घुसतात, त्यानंतर वारकऱ्यांचं हे सगळं संप्रदाय त्यामध्ये वेगळा त्या ठिकाणी दहशत निर्माणाचा प्रयत्न करतात.
वारी ही पवित्र आहे. वारीमध्ये जे जे अनैतिक आहे, ते दारू असेल, मांसाहार असेल, हत्यार म्हणजे शस्त्र असेल, या सगळ्या गोष्टी निषेधार्ह असून सुद्धा हेच मनोहर भिडे आणि त्यांचे चेले पेले या वारीमध्ये गेल्या वर्षीपासून त्यांना धुडगूस घालतात, हत्यारे घेऊन येत आहेत आणि त्याचबरोबर वारकऱ्यांना धक्काबुक्की करतायत. जे वारकऱ्यांमध्ये चोपदार आहेत, जे वारकरी आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न गेल्या वर्षी आणि या वर्षी झाला. हा मनोहर भिडे हा या राज्यातला, देशातला धार्मिक आतंकवादी आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे.
अटकेची मागणी करताय का?
आमची ही आग्रही मागणी आहे की या ठिकाणी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस मध्ये थोडी तरी नीतिमत्ता शिल्लक असेल तर त्यांनी या मनोहर भिडेवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी. अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये या मनोहर भिडेच्या विरोधात एक प्रायव्हेट याचिका दाखल करतो. आणि आम्हाला खात्री आहे की भारताचं संविधान अर्थात मुंबई उच्च न्यायालय या मनोहर भिडेला अटक करण्याचा आदेश नक्की देईल.